भगवान बाबा हनुमानजी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेवजी को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव वैद्य वाणी व फकीर बाबा यांचे उपाय ठरले कुचकामी, शेवटी दुःखी कुटुंबाला एका भगवंताचा मार्गच आला कामी. माझे नाव कुमार प्रतिमा प्रभुजी मेश्राम आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा प्रथम अनुभव मार्गात येण्याचे कारण सादर करीत आहे. माझ्या कुटुंबामध्ये माझी आई निर्मला मेश्राम, लहान बहीण आचल, माझे स्वर्गीय वडील प्रभुजी मेश्राम आणि मी असा आमचा एकूण 4 सदस्यांचा कुटुंब होता. आमच्या कुटुंबामध्ये वडील कमविणारे होते. या मार्गामध्ये येण्याचे मुख्य कारण म्हणजे माझ्या वडिलांवर असलेले दुःख होते. आमचे मूळ गाव वरठी असून माझे वडील आरामशीनमध्ये लाकडं कापण्याचे काम करायचे. मग काही दिवसांनी त्यांचे ते काम पूर्ण झाले. त्यानंतर त्यांना वनविभाग फॉरेस्ट डिपार्टमेंट यांच्यामार्फत मासळ या ठिकाणी काम मिळाले व आम्ही सगळे मासळ येथे स्थलांतरित झालो. तिथे सुद्धा वडील आरामशीनमध्ये लाकूड कापण्याचे काम करीत होते. मासळला आल्यानंतर एक वर्षांनीच त्यांची प्रकृती खूप बिघडली. तेव्हा त्यांना गावातील एका दवाखान्यात भरती करण्यात आले होते. डॉक्टरांनी सांगितले की यांना टायफॉईड झाला आहे. मग लगेच भंडारा येथील दवाखान्यात आणले, पण काहीच आराम झाला नाही. काही दिवसांनी माझ्या वडिलांना भक्ताकडे आणि वैद्याकडे सुद्धा नेण्यात आले. त्यांनी वडिलांसाठी धागे, दोरे, लिंबू इत्यादी बांधण्यास दिले. तेव्हा त्यांना काही वेळेपुरताच आराम मिळायचा आणि काही दिवसांनी प्रकृती आणखी जशीच्या तशी वाहायची. एकदा अशीच प्रकृती खूप जास्त बिघडली असताना त्यांना लाखांदूर या गावी दवाखान्यात उपचारासाठी आईने नेले. त्यांना लाखांदूरमध्ये 8 ते 9 दिवस ठेवण्यात आले. आई वैद्याने सांगितल्याप्रमाणे दिलेले लिंबू वडिलांच्या उशाशी ठेवत होती, परंतु त्यांच्या प्रकृतीत आराम होत नव्हता. आईने लाखांदूरच्या दवाखान्यातून सुट्टी घेऊन त्यांना नागभीड या गावी नेले. नागभीड येथे एका फकीरकडे वडिलांना नेण्यात आले. त्या फकीराने वडिलांच्या अंगावरून झाडू फिरविला व राख दिली. पण प्रकृती गंभीर असल्यामुळे वडील अन्नाचा घासही घेत नव्हते. चहा, नाश्ता, ज्यूस आणि औषधी चमच्याने द्यावे लागत होते. परंतु त्यावेळी फकीराने दिलेला ग्लासभर दूध ते प्यायले आणि राख खाल्ली. काही राख अंगाला लावली आणि घरी जाण्यास सांगितले. जवळ असलेले धागे, दोरे, लिंबू ही साहित्य नदीमध्ये विसर्जन करायला सांगितले.
आम्ही तिथून निघालो. वाटेमध्ये नदी दिसत असताना अचानक आमच्या गाडीच्या समोरून साप आडवा गेला. त्यानंतर मुंगूस, नंतर मांजर आडवी गेली. आणखी समोर गेल्यानंतर म्हैस आडवी गेली व त्याचवेळी गाडीचे समोरून काच फुटले. नंतर आम्ही घरी आलो व फकीर बाबाने सांगितल्याप्रमाणे धूप व अगरबत्ती दारासमोर पेटविले. परंतु त्यामुळे त्यांना फक्त 2 दिवस आराम वाटले व तिसऱ्या दिवशी प्रकृती पुन्हा जशीच्या तशीच झाली. वडिलांना पलंगावरच लेटून राहावे लागत होते. त्यांना उभे राहणे आणि बसणे सुद्धा जमत नव्हते. त्यांची स्थिती खूपच गंभीर झाली होती. आई खूप रडायची. वडिलांची प्रकृती लवकर बरी व्हावी असा विचार ती करत असे. त्यावेळी मी तिसऱ्या वर्गात आणि माझी लहान बहीण पहिल्या वर्गामध्ये शिक्षण घेत होती. संपूर्ण जबाबदारी आईकडेच होती. माझ्या आईने त्यांच्यासाठी अनेक दवाखाने, मंदिर, वैद्यवाणी, भक्त इत्यादी उपाय केले. त्यांच्या उपचारासाठी 1-1.5 लाख रुपये खर्च केले, परंतु प्रकृती काहीही केल्या बरी होत नव्हती. आईने खूप विचार केला व एक दिवस तिच्या मोठ्या बहिणीकडे सीतेपार या गावी गेली. तिला आशा होती की माझी बहीण आणि भाऊजी मला मदत करतील. तिथे गेल्यावर आईने सर्व दुःख बहिणीला व भाऊजींना सांगितली. त्यानंतर भाऊजींनी म्हणजेच माझ्या मोठ्या दादाजींनी सांगितले की एक वैद्य आहे. आई म्हणाली की तुम्ही त्याला गावी घेऊन या. त्यासाठी आईने तिथे मुक्काम केला व दुसऱ्या दिवशी सकाळी ती गावाकडे आली. नंतर मोठे दादाजी वैद्याला आणण्यासाठी गोंदियाला जायला निघाले. त्याचवेळी जातानाच त्यांना त्यांचे मामा मिळाले. त्यांचे मामा परमात्मा एक मार्गात आहेत व ते मार्गदर्शक सुद्धा आहेत. त्यांनी विचारले, कुठे चालले भाच्या? मोठे दादाजींनी सांगितले की मी वैद्याकडे जात आहे व त्यांनी आमची सर्व दुखापत त्यांच्या मामाला सांगितली. तेव्हा मामाने सांगितले की तू वैद्याकडे नको जाऊ. मासळला तुझ्या साळीकडे जा आणि तिथे एखादा ओळखीचा सेवक बघून तीर्थ बनवून मागून त्यांना दे. मग मोठे दादाजी आमच्या गावाला आले. आईने विचारले, कुठे आहे वैद्य? तुम्ही एकटेच का बरं आलेत? तेव्हा मोठे दादाजी म्हणाले की तुमच्या गावात परमात्मा एक मार्गातील एखादा त्यागी सेवक आहे का? तेव्हा आई म्हणाली की मी कोणाला ओळखत नाही, असे कोण सेवक आहेत तर?
नंतर एका बाईला विचारून ती त्या बाईबरोबर श्री दिगांबरजी खोटोले यांच्या घरी गेली. त्यांना तीर्थ बनवून मागितले. त्यांनी आईला विचारले की तीर्थ कोणासाठी पाहिजे? आई म्हणाली, माझ्या पतीसाठी तीर्थ पाहिजे आहे. खोटोले काकाजी म्हणाले की त्यांना इथे आणा. आई म्हणाली की ते चालू पण शकत नाही. हे ऐकून त्यांनी तीर्थ बनवून दिले. नंतर आईने तीर्थ घरी आणले व माझ्या वडिलांना पिण्यास दिले. तीर्थ पिताच काही वेळानेच ते उठून बसले आणि दुसऱ्या दिवशी सकाळीच त्यांनी 2 बंड्या लाकडं कापले. त्यांना खूप आराम झाला. नंतर त्यांनी निश्चय केला की मला हा मार्ग स्वीकारायचा आहे. त्यासाठी आईने पण होकार दिला. नंतर आमचे कुटुंब कार्य घेण्यासाठी उमरी या गावाला श्री टीकारामजी नाहोरकर यांच्याकडे गेले. त्यांनी आम्हाला मार्गाविषयी सविस्तर मार्गदर्शन केले आणि घराची साफसफाई करून देवी देवतांच्या प्रतिमेचे पूजेचे विसर्जन करायला सांगितले. 3 दिवसांचे कार्य दिले. त्या 3 दिवसांच्या कार्यामध्ये आम्हाला सुख समाधानी मिळाली. 3, 7, 11, 21 अशा प्रकारे आम्ही 3 वर्ष साधे कार्य करत गेलो आणि नंतर त्यागाचे कार्य घेतले. त्या त्यागाच्या कार्यामध्ये 38 दिवसांनीच वडील बाहेर गेले असताना त्यांचा बाहेरच्या पाण्याला हात लागला. घरी परत आल्यानंतर त्यांची प्रकृती त्या रात्री अगोदरसारखी झाली. मग आईने मार्गदर्शकांना सांगितले की वडिलांची प्रकृती बिघडली, त्यांचे दुःख आणखी जास्त वाढले आहे. तरी पण त्यागाच्या कार्यात झालेली चूक त्यांच्या लक्षात येत नव्हती. मार्गदर्शक काकाजी आमच्या घरी आले व त्यांनी आम्हा सगळ्यांना विचारले की तुमच्या हाताने काही चूक झाली असेल तर भगवंताला क्षमा मागा. नंतर वडिलांची चूक लक्षात आली व दुसऱ्या दिवशी सकाळी वडिलांनी आंघोळ करून विनंतीमध्ये भगवंताजवळ झालेल्या चुकीची क्षमा मागितली. क्षमा मागताच आराम वाटू लागले व दुःख दूर झाले. नंतर आम्ही पुन्हा त्यागाचे कार्य घेतले व ते कार्य पूर्णपणे सफल झाले. या त्यागाच्या कार्यामध्ये आम्हाला 3 अनुभव आलेत. त्यामधील प्रथम अनुभव असा की माझ्या वडिलांना रात्री सकाळचे 7:30 दरवाजासमोर बुरकट रंगाचा व केसाळ असलेला साप दिसला. तो खूप वेळेपर्यंत तिथेच होता. वडिलांनी त्याला बाजूला करण्यासाठी हाताने टाळी वाजवीत त्याला बाजूला करायचा प्रयत्न केला, तर तो साप अंगणातल्या विहिरीपर्यंत गेला व नंतर लगेच दिसेनासा झाला. दुसरा अनुभव असा आला की माझी लहान बहीण घरावर चढून घरावरून असलेल्या विजेच्या ताराला हात लावू हात लावते, अशी आईला चिडविल्यासारखी म्हणत होती. म्हणजेच जणू परमेश्वर परीक्षा घेत होता की काय? आई तिला काही वाईट बोलेल, रागवेल की काय? परंतु आईन तिला काहीही बोलली नाही. नंतर ती स्वतःच खाली उतरली. तिसरा अनुभव असा आला की माझे वडील सायंकाळी घरी आले व गाडी अंगणात ठेवली. मी गाडीच्या जवळ असताना माझा पाय गाडीच्या सायलेन्सरला लागला व पायाला फोडा आला. आईवडील पायाला ज्योतीचा तेल व रक्षा लावून द्यायचे. काही दिवसांनी बिना औषधोपचाराने तो फोडा सुद्धा सुधारला. अशा प्रकारे आमचे त्यागाचे कार्य व नंतर 9 मासिक हवन कार्य छान प्रकारे पार पडले. आता आम्ही या मार्गात सुख समाधानाने जीवन जगत आहोत. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. नाव कुमार प्रतिमा प्रभुजी मेश्राम. पत्ता मु. पो. मासळ, ता. लाखांदूर, जी. भंडारा. सेवक क्रमांक 17724. मार्गदर्शक श्री टीकारामजी नाहोरकर, उमरी, जी. भंडारा. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.